सध्या वाहन चालक दारू पिऊन वाहन चालवत आहे, त्यामुळे अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. नगर कल्याण हायवे, ब्राह्मणवाडा रोड तसेच ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवर ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय लहू थाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एन डी कांबळे साहेब तसेच संदीप भोते साहेब दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांची तपासणी करून दहा हजार रुपये दंड तसेच गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करत आहे.
ओतूर ब्राह्मणवाडा या रोडवर सपोनी थाटेसो यांच्या आदेशान्वये तसेच <clears throat> police स्टेशनच्या हद्दीत वाहन चालवणारे हे मोठ्या प्रमाणावर दारू पिऊन वाहन चालवत आहेत व अपघातांचे प्रमाण खूप वाढल्यामुळे सपोनी थाटे साहेबांच्या आदेशान्वये आम्ही रस्त्यावरती ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करत आहोत.
शिवनेरी माझासाठी प्रतिनिधी अक्षय डुंबरे, ओतूर.